जेव्हा लोकसभेच्या या महाभारतामध्ये असतात विविध मुद्दे, त्यावेळी केंद्रित करावा लागतो फोकस. पुढारी फोकसमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसन्न जोशी. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं उद्धव ठाकरेंना हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून भाजपासह शिंदेच्या शिवसेनेकडून टार्गेट केलं जात आहे. 20 मे रोजी मुंबई आणि ठाणे पट्ट्यासाठी मतदान पार पडत असल्यानं हिंदुत्वाच्या मुद्द्याला आणखी धार चढली आहे. अशातच ठाकरेंचे उमेदवार amol kirtikar आणि 1993च्या बॉम्बस्फोटातील आरोपी इक्बाल musa यांचे संबंध असल्याचा आरोप करत भाजपनं एक व्हिडिओ समोर आणलाय. तर शिंदेच्या शिवसेनेच्या संजय निरुपम यांनी ठाकरेंच्या शिवसेनेवर वोट जिहादचाही आरोप केलाय. बघूयात आता या निवडणुकीमध्ये शिरलेलं हे दंगलीचं आणि दहशतवादाचं राजकारण. ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार अमोल कीर्तिकरांच्या या प्रचार रॅलीवरून आरोपांचे ब्लास्ट होत आहेत, कारण या रॅलीत 1993च्या बॉम्बस्फोटातील आरोपी इक्बाल musa फिरताना दिसतोय. भाजपनं हा व्हिडिओ प्रसिद्ध करत प्रश्नांचा भडीमार केलाय. तर यामागे भाजपचंच षडयंत्र असल्याची शंका अमोल कीर्तिकरांनी उपस्थित केली आहे. इक्बाल musa उर्फ बाबा चौहान हे त्या माणसाचं नाव आहे. 1993च्या मुंबई साखळी बॉम्बस्फोटातला तो गुन्हेगार आहे. इक्बाल मुसानं सलीम कुर्ल्याला हत्यारं पुरवल्याचा त्याच्यावर आरोप होता. टाडा न्यायालयाकडून मुसाला 10 वर्षांची शिक्षाही झाली.
92च्या दंगलीमधलं सगळ्याला आपल्या बॉम्बस्फोटाच्या वेळेस आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तर एक मोठी भूमिका माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईच्या रक्षणासाठी घेतली होती. आज त्यांचे चिरंजीव जे उबाठा गटाचे uddhav thackeray दुर्दैवानी मतांसाठी बॉम्बस्फोटाच्या आरोपीला आपल्या प्रचारात आणतायत. मला असं वाटतं बाळासाहेबांच्या आत्म्याला आज प्रचंड त्रास होत असेल, ज्या पद्धतीचं मतांच्या राजकारणासाठी uddhav thackeray बॉम्बस्फोटाचा आरोपीचा सोबत घेऊ इच्छितात, हे अत्यंत घातक आहे.
प्रचार फेरीमध्ये एवढे शेकडो लोक असतात, त्याच्यामधला एखादा व्यक्ती कोण याची आम्हाला कल्पना नसते, कारण आमच्या रॅलीसोबत अनेक पोलीसवाले असतात आणि जर का आक्षेपार्ह व्यक्ती जर का त्या ठिकाणी जर का उपस्थित असेल तर नक्कीच त्यांनी त्यांना हटकायला पाहिजे होतं. मग मला असं वाटतं भाजपवाल्यांनी फडणवीस साहेबांना विचारायला पाहिजे होतं, कारण ते या राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांच्या अखत्यारीत पोलीस खातं येतं. आणि कधी कधी मला असं वाटतं की अशा पद्धतीची माणसं हेच लोकं पाठवतात की काय, ह्याच लोकांनी पाठवायचं, व्हिडिओ काढायचा आणि तो ट्विट करायचा, असं कुठेतरी षडयंत्र या भाजपच्या माध्यमातून रचलं जातं की ह्याचा मला संशय आहे.
1993च्या बॉम्बस्फोटातील आरोपी इक्बाल मुसाच्या व्हिडिओवरून uddhav thackeray भाजपच्या निशाण्यावर आले. उद्धव ठाकरेंची मशाल दहशतवाद्यांच्या हाती अशी टीका भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी केली आहे. तर भाजप आमदार अमित साटमांनी महायुती मविआतील राजकीय लढाईला भारत पाकिस्तान लढाईचं स्वरूप दिलंय.
1993च्या मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी इक्बाल musa उर्फ बाबा चौहान हा मुंबई उत्तर पश्चिमचे uddhav thackeray गट आणि महाविकास आघाडीचे उमेदवार amol kirtikar यांच्या प्रचारार्थ आणि समर्थनासाठी फिरताना दिसतोय. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी 93च्या स्फोटानंतर मुंबईला संरक्षण दिलं, पण uddhav thackeray या स्फोटातील आरोपीची साथ घेत आहेत. आज वंदनीय बाळासाहेबांच्या आत्म्याला काय वाटत असेल? जनाब उद्धव ठाकरेंना थोडी तरी लाज वाटली पाहिजे. uddhav thackeray, तुमची मशाल दहशतवाद्यांच्या हाती देऊन पुन्हा मुंबई आणि देश पेटवायचा मनसुबा आहे का?
1993च्या बॉम्बस्फोटचा आरोपी इक्बाल musa उर्फ बाबा चौहान हा उत्तर पश्चिमचे महाविकास आघाडीचे कॅन्डिडेट kirtikar यांच्या प्रचारार्थ, यांच्या समर्थनार्थ हा रॅलीमध्ये उतरला होता. त्यामुळे आता हे स्पष्ट झालेले आहे की ही लढाई राष्ट्रवादी शक्ती आणि तुकडे तुकडे गँगची लढाई तर आहेच, परंतु आता ही लढाई भारत आणि पाकिस्तानची लढाई आहे. मुंबई के हत्यारों के साथ काँग्रेस का हात आणि मुंबईकरांना जाळणारी मशाल कोणती हे तुम्ही ओळखा.
असेच आरोप आपण ढिगाने नवाब मलिकजींवर केलेले होते. ते नवाब मलिकजी सत्ताधारी बाकावर कसे काय बसले यावर आधी प्रश्न देवेंद्र फडणवीसांना त्यांनी विचारावेत की आपल्या नेत्याने काय केलेलं आहे आणि मग आम्हाला बोलावं. मोदी माझा लेकूर बाळा आणि संघ भ्रष्टाचारांचा मेळा करत जे सगळे सोबत घेतले त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे ते आधी सांगावं.
एकीकडे अमोल कीर्तिकरांच्या प्रचार रॅलीत इक्बाल musa दिसल्यानं वाद उफाळलाय, तर दुसरीकडे शिंदेंच्या सुषमा अंधारेंच्या पूर्वाश्रमीच्या पतीनं अंधारेंचं कनेक्शन थेट आयसिसशी जोडलंय. सुषमा अंधारे आयसिसशी संबंधित लोकांच्या संपर्कात होत्या असा आरोप वैजनाथ वाघमारेंनी केलाय.
माझं तर गृह मंत्रालयाला स्पष्ट म्हणणं आहे की या बाईचा पासपोर्ट चेक करा. इराक आणि इराणला तुम्ही जाताय, काय करताय तुम्ही? माझं स्पष्ट म्हणणं आहे की या बाईचे इसिस बरोबर संबंध आहेत. कारण जेव्हा NRCचा प्रकरण निघालं, CAAचा निघाला विषय, तेव्हा मुस्लिम बहुल एरियामध्ये आणि मुस्लिम समाजाला मार्गदर्शन करत असताना या बाईनं जे जे स्टेटमेंट केलं ते नक्कीच या भारत देशाच्या विरोधातलं आहे, नक्कीच हे हिंदू धर्माच्या विरोधातलं आहे आणि विकृत मानसिकतेमधलं आहे. त्याच्यामुळे या बाईची तात्काळ चौकशी झाली पाहिजे.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीत वोट जिहादच्या आरोपावरून रान पेटलाय. वोट जिहादच्या या वादात शिंदेंच्या शिवसेनेच्या संजय निरुपमांनी थेट उद्धव ठाकरेंनाही ओढलंय. ठाकरेंच्या शिवसेनेकडून वोट जिहादसाठी मुस्लिम समाजाला भडकावलं जात असल्याचा आरोप निरुपमांनी केलाय. यूपी से शुरू हुआ वोट जिहाद का दरिंदा महाराष्ट्र में भी आ गया लगता है. शिवसेना उबाठा वाले मस्जिदों में मौलानाओं से वोट जिहाद की अपील करने के लिए दबाव डाल रहे हैं. यह बहुत खतरनाक ट्रेंड होगा. इससे हिंदू मुस्लिम के बीच भयंकर विद्वेष पैदा हो जाएगा. क्या उबाठा वाले चंद वोटों के लिए मुंबई में दंगा फसाद कराना चाहते हैं?
क्या मातोश्री में रहने वाले लोग मुंबई को 1992-93 के दंगों में झोंकना चाहते हैं? अगर वोट जिहाद के चक्कर में ऐसा कुछ हुआ तो मुंबई पुलिस तैयार हो जाए. सबसे पहले मातोश्री वालों को गिरफ्तार करना पड़ेगा और मौलवी मौलाना भी राजनीतिक द्वेष के कारण मुस्लिम समाज को दंगे में ना झोंके.
अभी तो uddhav thackeray को यह बोलना पड़ेगा कि ये हिंदुत्ववादी हैं कि मुस्लिमवादी हैं. जाके मौलानाओं पर ऐसा दबाव डाल रहे हैं कि आप वोट जिहाद की अपील करिए. मस्जिदों में मौलानाओं से, मौलवियों से कहा जा रहा है कि आप वोट जिहाद की अपील करिए. मतलब समझ में आ रहा है? ये मुस्लिम समाज को भड़काने का काम कर रहे हैं uddhav thackeray. इस पर निश्चित तौर पर चुनाव आयोग को संज्ञान लेना चाहिए, इस पर निश्चित तौर पर मुंबई पुलिस को संज्ञान लेना चाहिए.
गद्दारीबद्दल त्यांना खूप माहिती आहे आणि हे सगळं संजय निरुपम ह्यासाठी करत आहे की जे नकली शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे त्यांना थोडा मान सन्मान तिथे वाढवू. पण लोकांना माहीत आहे कोण असली आहे, कोण नकली आहे, कोण वफादार आहे, कोण गद्दार आहे. लोकांना 20 मईचा इंतजार आहे, लोक वाट पाहत आहे. 20 मईला लोक आपली प्रतिक्रिया देतील.
खरं तर कोणतीही निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यांवर लढणं अपेक्षित असतं. मात्र गेल्या काही वर्षांपासून आपल्या देशात धार्मिकतेच्या मुद्द्यावर निवडणुका होत आहेत. यातून धार्मिक किंवा जातीय आधारावर ध्रुवीकरण करण्याचा हेतू असतो. त्यात आता बॉम्बलास्टमधील आरोपी, आयसिस आणि वोट जिहाद या मुद्द्यांची भर पडणं हे आपलं दुर्दैव म्हणावं लागेल. सचिन जिरे, ज्ञानेश्वर चौतमल, ओम देशमुख, पंकज दळवी आणि अजय माने, pudhari news.